जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र. आपण पाहू शकता हे चेंबर दबल्यात आहेत वाहनांच्या वजनाने. इथे पण पाहू शकता तुम्ही, हे बघा, चेंबर दबतात आहे ते. आणि असे जाळीवाले चेंबर नका लावू प्लीज, कारण याच्यामुळे घाण कचरा सगळा माती बिती परत त्याच्यामध्ये जाते. आणि हे बघा कसं चोकअप झालं आहे बघा, पाहू शकता तुम्ही. नीट दाखवतो जोडून तुम्हाला. हे बघा चोकअप होता, कारण या जाळीमध्ये घाण कचरा वाळू सगळी निघून जाते याच्यामध्ये, पाहू शकता. हे बघा गटारं बघा तुम्ही, अर्धी भरलेली आहेत, पूर्ण चोकअप आहेत, पाहू शकता. नीट बघा, झूम करून दाखवतो पाहिजे तर. हे बघा अर्धी भरली आहेत गटारं. ते गटार त्वरित साफ करण्यात यावी या अशी मी महानगरपालिका जुचंद्र यांना विनंती करतो. पाहू शकता, हे बघा पूर्णपणे गटारं भरलेली आहेत. आणि गटाराची झाकणं जरा व्यवस्थित बसवण्यात यावी. ही जाळीदार झाकणं नको, याच्यामुळे माती कचरा वाळू सगळे याच्या आतमध्ये जाते, पाहू शकता. पाहू शकता. तर याकडे त्वरित लक्ष दिलं पाहिजे महानगरपालिका जुचंद्र यांनी. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. जय महाराष्ट्र.